तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरून तुमच्या गावाची मतदार यादी जी आहे ती डाऊनलोड करू शकता. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, या पोर्टलवर येऊन जायचं आहे. तर या पोर्टलचं नाव असणार आहे वोटर सर्व्हिस पोर्टल. या पोर्टलवर आल्याच्या नंतर याचा सरफेस काही अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे स्टेट आहे, तुमचं जे राज्य आहे ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण आपलं एक राज्य जे आहे ते येथे निवडूयात. तर अशा प्रकारे राज्य निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा जो आहे तो येथे निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुमचे सिलेक्ट असेंब्ली म्हणजे तुमचा जो मतदारसंघ असणार आहे तो तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. आपण येथे आपला मतदारसंघ जो आहे तो निवडीत आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला लँग्वेज जी आहे ती निवडायची असणार आहे आणि लँग्वेज निवडल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की इथे जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा जशाची तसा तुम्हाला येथे टाकून द्यायचा आहे. तर आता आपण तो कॅप्चा टाकूया. तर येथे तुम्ही पाहू शकता, आता आपण आपला कॅप्चा जो आहे तो टाकलेला आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता त्या त्या माहिती टाकल्यानुसार, त्या ते जिल्हे टाकल्यानुसार येथे सर्व गावांच्या याद्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे अशा काही प्रकारचं जे एक तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं जे गाव असेल त्या गावाची यादी जी आहे ती क्लिक करू शकता. तर याच्यामध्ये असे बरेचसे गावं जे आहेत ते इथे दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता फारोळा असेल, शिवानी असेल, त्याच्यानंतर चितेगाव असेल. तर अशा काही प्रकारचे बरेचसे नाव याच्यात असेल. आणि जर याच्यात तुमच्या गावाचं नाव नसेल तर इथे टच करून तुम्ही पुढे पुढे यादी जी आहे ती देखील पाहू शकता. आणि तुम्ही पाहू शकता हे जे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळते या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर ही यादी जी आहे ती तुम्हाला डाउनलोड होणार आहे. तर अशा काही प्रकारे तुम्ही जे आहे तुमच्या गावाची किंवा तुमचे जो मतदारसंघ असेल तेथील गावाची यादी जी आहे तुम्ही अशा प्रकारे पाहून डाउनलोड जी आहे ती करू शकता. तर त्याच्यावरती डाउनलोड केल्याच्यानंतर विहामांडवा या गावाची यादी जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. तर ही यादी कशा प्रकारे पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपण जेव्हा इथे हे 3 डॉट जे तुम्ही पाहू शकता याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर डाउनलोड्स या ऑप्शनवर जायचं आहे आणि डाउनलोड्स या ऑप्शनवर गेल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण डाउनलोड केलेली जी विहामांडवा या गावाची यादी आहे ती इथे अशा काही प्रकारे असणार आहे. तर ही आता आपण ओपन करून आता आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता, तर येथे आहे मतदार यादी 2024 S30 Maharashtra. तर अशा काही प्रकारची ही यादी जी आहे ती विहामांडवा या ठिकाणची असणार आहे. तर अशा प्रकारे जी आहे ती तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या गावाची किंवा इतर कुठलीही समजा मतदार यादी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अशा काही प्रकारे ही मतदार यादी जी आहे ती पाहू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.